की ज्यावेळी लोकसभेचं इलेक्शन होतं त्याच्या आधी आपल्या लक्षात आलं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले आहेत आणि म्हणून आपण निर्णय घेतला भावांतर योजनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी पैसे देण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने निर्णय घेतला आणि तिसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली, आपण ते पैसे देऊ शकलो नाही. आता त्याच्याही याद्या तयार झाल्या आहे. याच महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भावांतराचे पैसे देखील त्या ठिकाणी पोहोचणार आहेत.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण व्हिडिओ बघितला की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ते नेमके पैसे कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि त्यासाठी कोणत्या फॉर्म भरून द्यावा लागणार आणि हेक्टरी पाच हजार आहेत का जास्त आहेत, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपण आताच व्हिडिओ बघितला की कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आम्ही लोकसभा निवडणुकीपूर्वीच भावांतर योजनेचे पैसे देणार होतो. तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचं मागच्या दोन हजार तेवीसमध्ये आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना मोठा फटका बसला. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे पैसे द्यावे लागणार होते, कारण की कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे भाव कमी लागला कापसाला व सोयाबीनला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी बांधवांना भावांतर योजना लागू करू, पण ती घोषणा केली ती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. तर आचारसंहिता लागल्यामुळे ते पैसे देण्यात आले नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या विचार केला तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ते भावांतर योजनेचे पैसे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती, सोयाबीन कापूसची नोंद आपल्या सातबारावर केली होती केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन व हेक्टरी पाच हजार रुपये कापसाचे असे म्हणून एका हेक्टरला दहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस व सोयाबीन पिकाचे कापूस कापूस व सोयाबीन पिकाच्या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर त्या त्यासाठी एक महत्त्वाचं राज्य सरकारच्या माध्यमातून एक फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. तर के वाय सी फॉर्म असणार आहे तो तो म्हणजे की आपले पैसे आपल्याच बँक खात्यामध्ये येतील का यासाठी एक हम संमतीपत्र भरून द्यायचं आहे आपल्या कृषी विभागाकडे, कृषी सेवकाकडे आपल्याला ते प फॉर्म भरून द्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यावर आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर, आधार नंबर टाकून सही करून हा फॉर्म कृषी सेवकाकडे, कृषी सहाय्यकाकडे, कृषी अधिकाऱ्याकडे कोणाकडे देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा फॉर्म भरून दिल्यानंतर हे फॉर्म सर्व गोळा केल्यानंतर सरकारी अनुदानाची एक तारीख ठरविल आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटीपर्यंत या कापूस व सोयाबीन भावांतर योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहेत, असं आपण आताच बघितलं की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे हेक्टरी पाच पाच हजार त्या संदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या सातबाऱ्यावर खरीप पिकाची नोंद केली होती, सोयाबीन व कापसाची नोंद केली होती, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन व कापसाचं अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हम भावांतर योजनेचे हेक्टरी पाच पाच हजार रुपये त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेतीसंबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.